नमस्कार, मी नवजीत. NAFA म्हणजे नॉर्थ अमेरिकन फिल्म असोसिएशन यांचा दुसरा चित्रपट महोत्सव सव्वीस सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीसमध्ये साजरा झाला. त्याच्यानंतर घरी परतताना मनात ज्या भावना दाटल्या त्या कविता रूपाने सादर करत आहे. शीर्षक आहे मदहोशात सारे सारे. मदहोशात सारे सारे. तारतारका आमच्या दारी, तारतारका आमच्या दारी, आनंदाचा क्षण हा भारी, त्यांच्याच वलयाची किमया सारी, सामान्य जनास ऊर्जा न्यारी. तारतारका आमच्या दारी, आनंदाचा क्षण हा भारी, त्यांच्याच वलयाची किमया सारी, सामान्य जनास ऊर्जा न्यारी. जल्लोष स्वागत तयांचे, जल्लोष स्वागत तयांचे, रेड कार्पेटवरची ती संध्या रजनी, सॅन होजे शहर सजावया उतरली ही मराठी मंडळी. जल्लोष स्वागत तयांचे, रेड कार्पेटवरची ती संध्या रजनी, सॅन होजे शहर सजावया उतरली ही मराठी मंडळी. दिमाखदार रंगला सोहळा, दिमाखदार रंगला सोहळा, धमाकेदार ते सर्व परफॉर्मन्सेस, कॅलिफोर्निया थिएटरच्या प्रांगणात सामान्य जनांची नेत्रदीपक अदाकारी. दिमाखदार रंगला सोहळा, धमाकेदार ते सर्व परफॉर्मन्सेस, कॅलिफोर्निया थिएटरच्या प्रांगणात सामान्य जनांची नेत्रदीपक अदाकारी. पुरस्कारांचे धनी, पुरस्कारांचे धनी अवतरले जेव्हा रंगमंचावरी, मायबाप प्रेक्षकांची थाप कौतुक त्यांच्या पाठीवरी.
तर NAFA, तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार की मला तुम्ही हा पुरस्कार दिला.
पुरस्कारांचे धनी अवतरले जेव्हा रंगमंचावरी, मायबाप प्रेक्षकांची थाप कौतुक त्यांच्या पाठीवरी.
अर्चना, अभि, thank you so much. माझं
मीट आणि ग्रीटचे खाजगी कार्यक्रम. नाफाच्या महोत्सवात मीट आणि ग्रीटचे खाजगी कार्यक्रम, मनातले प्रश्न आणि दिलखुलास उत्तरं, सेलिब्रिटींबरोबरचे फोटो नंतर हृदयी साठवले साऱ्यांनी निरंतर. मीट आणि ग्रीटचे खाजगी कार्यक्रम, मनातले प्रश्न आणि दिलखुलास उत्तरं, सेलिब्रिटींबरोबरचे फोटो नंतर हृदयी साठवले साऱ्यांनी निरंतर. मास्टर क्लासचे वर्ग, मास्टर क्लासचे वर्ग, तेथे विषयांना फुटती अनेक वाटा, याची देही याची डोळा, अशा अवस्थेत सर्व विद्यार्थी मंडळी.
हिंदुस्तान की, और उस जुर्म के लिए जिसे करना तो दूर, जिसके बारे में मैं कभी सोच भी नहीं सकता.
मास्टर क्लासचे वर्ग, तेथे विषयांना फुटती अनेक वाटा, याची देही याची डोळा, अशा अवस्थेत सर्व विद्यार्थी मंडळी.
जब अंग्रेजों ने मुझे जेल में डाला था तो उस पांच साल की कैद में हजारों तकलीफों के बावजूद एक रात ऐसी भी गुजरी जहां मेरी हिम्मत डगमगाई.
फायरसाईडच्या गप्पा, फायरसाईडच्या गप्पा त्यांना धग मराठी चित्रपट विषयांची.
मैंने उस कैद को
फायरसाईडच्या गप्पा त्यांना धग मराठी चित्रपट विषयांची.
महर्षी काही त्यांच्या वतीनं आणि खरं तर जे आपल्याला माहिती सुद्धा नाही असे तंत्रज्ञ आणि कायम अद्ययावत असणारी लोक
अनुभवाचे बोल ऐकत ऐकत रंग रंगली सर्व मंडळी. अनुभवाचे बोल ऐकत ऐकत रंगली सर्व मंडळी.
NAFAच्या महोत्सवात शॉर्ट फिल्मशी असे रेलचेल. शॉर्ट फिल्मशी असे रेलचेल, बरोबरीला आशयघन मराठी चित्रपट, मान्यवर विजेते आणि मानकरी यांचे सत्कार असती शेवटच्या दिवशी. शॉर्ट फिल्मशी असे रेलचेल, बरोबरीला आशयघन मराठी चित्रपट, मान्यवर विजेते आणि मानकरी यांचे सत्कार असती शेवटच्या दिवशी. प्रश्न पडतो, अशा नेत्रदीपक सोहळ्याची सांगता का बरे व्हावी? तारतारका अंतर्धान का बरे व्हाव्यात? अशा नेत्रदीपक सोहळ्याची सांगता का बरे व्हावी? अं तारतारका अंतर्धान का बरे व्हाव्यात? भविष्यातले मराठी आणि मराठी चित्रपटांना भविष्य याचाच विचार करत पांथस्थ झाली सर्व मंडळी. NAFAच्या या चित्रपट महोत्सवाला आम्हा सर्वांचा मानाचा मुजरा. NAFAच्या या चित्रपट महोत्सवाला आम्हा सर्वांचा मानाचा मुजरा. सांगता झाली, कृतकृत्य झाले आणि आता मदहोशात सारे सारे. सांगता झाली, कृतकृत्य झाले आणि आता मदहोशात सारे सारे. आणि आता मदहोशात सारे सारे. धन्यवाद.